नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार Satish Vaijapurkar बोलतो आहे. Takke Tonpeमध्ये आपलं स्वागत आहे. बदलापूरमध्ये माणुसकीला, मानवतेला काळीमा फासणारी घृणास्पद घटना घडली. त्यापूर्वी पश्चिम बंगालमध्ये देखील अशीच मानवतेला, माणुसकीला काळीमा फासणारी घृणास्पद घटना घडली. दोन्ही घटनांचे जिथे जिथे जी जी सरकार आहेत त्यांच्या विरोधकांनी त्याबद्दल संताप व्यक्त केला. तो लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापला संताप, आपापल्या तीव्र भावना व्यक्त करण्याची व्यक्त करण्याचा अधिकार आहे. आणि जनमानसामध्ये पश्चिम बंगालच्या घटनेबद्दल आणि बदलापूरच्याही घटनेबद्दल तीव्र संताप आहे. देशातला कुठलाही कुठल्याही राज्यातला सामान्य माणूस या दोन्ही घटनांमुळे हादरून गेला आहे आणि त्याच्या मनात संतापाची भावना आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचं हेच काम असतं की जनतेच्या मनातल्या संतापाला मोकळी वाट करून देण्यासाठी आंदोलनाचा मार्ग निवडणं. बदलापूरच्या घटनेच्या विरोधात महाविकास आघाडीने बंद पुकारला, त्याला कोर्टाने छाप लावल्यानंतर बंद मागे घेतला आणि काळ्या फिती लावून त्यांनी आपला निषेध लोकशाही मार्गाने व्यक्त केला. खरं म्हणजे महाविकास आघाडीने जसा बदलापूरचा निषेध केला तसाच पश्चिम बंगालचा सु पश्चिम बंगालच्या घटनेचा सुद्धा निषेध व्यक्त करायला हवा होता आणि भारतीय जनता पक्षाने पश्चिम बंगालच्या घटनेचा जसा निषेध केला तसा बदलापूरच्याही घटनेचा निषेध करायला हवा होता. अर्थात या दोन्ही घटनाचं कुठलाही राजकीय पक्ष समर्थन करणार नाही, करीत नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु दोन दिवसांपूर्वी कॉंग्रेस पक्षाचे माजी खासदार जे के आज कॉंग्रेसचे प्रवक्ते म्हणून बोलत आहेत, त्या आलोक शर्मांनी मराठी माणूस बलात्कारी असेल तर त्याला पाठीशी घालायचं का असं बोलण्याच्या ओघात वादग्रस्त विधान केलं. आता महाराष्ट्रातले पोलीस महाराष्ट्रातलं पोलीस दल, वरिष्ठ पोलीस अधिकारी वारंवार आव्हान करत आहेत की बदलापूरच्या घटनेच्या बाबत वादग्रस्त विधाने करू नका, अफवा पसरू नका, जनमानस जनमानसामध्ये तीव्र आणखी तीव्र भावना उमटतील असं चुकीचं काही करू नका, अशी खबरदारी महाराष्ट्रातले सुद्धा सर्व राजकीय पक्ष घेत असताना कॉंग्रेस पक्षाचे हे माजी खासदार आलोक शर्मा यांनी हे वादग्रस्त विधान केलं. हे वादग्रस्त विधान केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित यूट्यूब चॅनलवर लोड केलेलं आहे.
असंच विधान, ह्याच विधानाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे प्रवक्ते राहुल कनान यांनी देखील या घटनेचा निषेध करून पोलिसात तक्रार दाखल केली आहे. खरं म्हणजे या निषेधार्ह घटनेच्या बोलण्याच्या ओघात आपण काय बोलतो याचं भान सर्वच राक्षी राजकीय पक्षाच्या प्रवक्त्यांनी ठेवायला हवं. हे भान आलोक शर्मांचं सुटलं आणि त्यामुळे केवळ आलोक शर्माच नव्हे तर काँग्रेस पक्षाच्याच प्रतिमेला तडा गेला. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांच्यासारखी दिग्गज नेते मंडळी आहेत जे की जिभेचा वक्तव्याचा अतिशय जपून वापर करतात. त्यांच्यासमोर ही नवीन डोकेदुखी निर्माण झाली आहे. कारण मराठी माणूस म्हटलं की प्रादेशिक अस्मि अस्मिता त्याच्याशी जोडली जाते. हाच मुद्दा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाने याच मुद्द्यावर भर देऊन आलोक शर्मांवर टीकास्त्र सोडायला सुरुवात केली आहे, जे की काँग्रेसचे प्रवक्ते आहे. काँग्रेस पक्षाला यापूर्वीचा अस्मि प्रादेशिक अस्मितेबाबतचा अनुभव नाही अशातला भाग नाही. विम एकदा विमानतळावर स्वर्गीय राजीव गांधींच्या काळात टी अंजय्या नावाचे जे काँग्रेसचे मुख्यमंत्री होते त्यांचा अपमान झाला. मुख्यमंत्र्यांचा अपमान पंतप्रधानांनी करणं एकाच पक्षाच्या टी अंजय्या काँग्रेसचेच होते आणि राजीव गांधी हे काँग्रेसचेच होते. एक पंतप्रधान होते, दुसरे मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्र्यांचा अपमान झाला त्याची एवढी तीव्र प्रतिक्रिया आंध्र प्रदेशात उमटली की आंध्रच्या अस्मितेच्या नावाच्या आंध्राच्या अस्मितेच्या लाटेवर स्वार होऊन अभिनेते असलेले एन टी रामाराव मुख्यमंत्री झाले होते. प्रादेशिक अस्मिता हा अत्यंत हे दुधारी शस्त्र आहे. तुम्ही एखाद्या प्रांताविषयी मराठी म्हणजे महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर मराठी माणसाविषयी असे वादग्रस्त विधाने करू लागला तर तुम्हाला आंध्र प्रदेशचं उदाहरण आठवावं लागेल, अशी सध्याच्या या विधानामुळं परिस्थिती निर्माण झाली आहे. खरं म्हणजे कुठल्याही अशा घृणास्पद घटनेबाबत कुठल्याही राजकीय पक्षाच्या प्रवक्त्याने अतिशय संयमानं लोकांच्या लोकभावना प्रगट करायच्या असतात, ते सोडून मराठी माणसाचा आणि अशा काही घटनेचा मराठी म्हणून सब संबंध जोडणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे सत्ताधारी पक्षाने या विधानाचा म्हणजे काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्याच्या विधानाचा निषेध तर केलाच आहे, शिवाय पोलिसात तक्रार दाखल केली आहे. खरं म्हणजे तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, मग हे तुकाराम महाराजांची उक्ती सगळ्याच पक्षाच्या वादग्रस्त विधान करणाऱ्यांना लागू होते. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे ऐशा नरा मोजणी मारावाय पैजरा, असं विधान ही तुकोबांची उक्ती आपल्याला लागू होऊ नये याची काळजी प्रत्येक पक्षाच्या प्रवक्त्यानं करायला हवी. प्रामुख्याने काँग्रेसचे प्रवक्ते माजी खासदार जे आज बोलले ते त्याचा निषेध सर्वत्र होतो आहे. यापुढे तरी अशा विधानांवर प्रत्येक पक्षाच्या प्रवक्त्याने म-, मनापासून अत्यंत जपून बोलायला हवं. हा धडा या विधानामुळे मिळाला आहे. या वादग्रस्त विधानाबाबत मी केलेलं विश्लेषण आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.